नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि संध्याकाळी ब्लॉगला सुरुवात करते मी. संध्याकाळ म्हणजे 5 वाजता आहे आणि घरातले संध्याकाळचे सर्व कामं झाले. वातावरण पावसाचं झालेलं आहे. तर आज बुधवारचा बाजार आहे. सकाळी काही बाजारात गेली नव्हती मी, मला वेळच भेटला नाही बाजारात जायला तर. आणि हे आता ड्युटीला चालले, कृष्णा चालला ट्युशनला, त्याला उशीर झाला आहे तर तो जातोय आता, तयारीच करतोय. आणि हे पण जात आहे ड्युटीला. तर मी राऊंड मारायला जाईल. गुडिया राणी झोपलेली आहे. आणि माझ्यासाठी ना आज खूप आनंदाची बातमी आहे. तर मला गुगल पिन आलेला आहे. हे बघा, हे तुमच्यामुळेच मला भेटलेलं आहे गुगल पिन. तर मी सांगू नाही शकत मला किती आनंद झालेला आहे, तो खूप आनंद झालेला आहे मला. आणि आज मी सकाळी ब्लॉगला सुरुवात करत होती, पण म्हणजे मला वेळ पण भेटला नाही. आणि मी सांगू नाही शकत, यांच्यासोबतच मी आनंद व्यक्त केला आणि मुलं पण होते. तर चला, मी आता चहा ठेवलेला आहे, चहा देते यांना पण. <laughs> हे बघताय माझ्याकडे, चहा देते. तर चहा ठेवून आलेली मी. खूप म्हणजे मला खूप आनंद वाटतंय तुमच्या, खूप आनंद झाला आहे मला. तर आता एक राऊंड मारून येते आणि बाजारात जायचं आहे मला, बाजार करून येते. चहा ठेवला इथं. चहा ठेव. हे बघ, चहा ठेवला इथं. आणि माझं पूर्ण काम क्लीन झालेलं आहे. तर कचराच टाकायचा आहे, तो कचरा मी साईडला केला, हे बघा. आणि पूर्ण किचनमध्ये तो कचरा ठेवलेला आहे मी. थोडी शिळी खिचडी वगैरे होती आणि कचरा होता, तो कचरा पूर्ण क्लीन केला. आणि बघू शकता, आज इतके भांडे होते, खूपच भांडे होते माझेवाले. आणि रोजच माझं काय होतं, इतके भांडे निघताय, खूपच भांडे. सकाळचे टिफिनचे पण, टिफिनचे लावले गेले आणि हे पूर्ण जेवणाचे भांडे. तर हे बघा, आता मी तिथून आल्यावरच लावणार, मला तर वेळ भेटतच नाही, बिलकुल अजिबात वेळ भेटत नाही. आज तर मी आरामसुद्धा केला नाही. आणि TV पाहायला बसली थोडा वेळ, TV पाहिली, तोपर्यंत मुलं आले. तर आता म्हटलं आवरून घेते पहिले त्यांचे टिफिन वगैरे, सर्व भांडे धुवून मी एका साईडला ठेवले. आणि झाडू पोचा वगैरे सर्व दोन वेळेस करते मी झाडू पोचा. आणि आमच्या आहे ना मागच्या दारी ना घोरपेड निघाली, तर पुढे पण निघताय, शेजारच्या घरी दोन निघाल्या, परत दुसऱ्या आमच्या तिसऱ्या घरी एक निघाली. आणि आमच्याकडे आता परत आमच्या मागच्या दारी एक घोरपेड दिसली, यांनी म्हणजे पळवली तिला, तर पाणी वगैरे टाकून. ह्या मुलं पण घाबरता, गुडिया घाबरते, तर यांनी पळून नेली. ते म्हणे, "मी गेल्यावर अजून तुम्ही घाबरणार, तर दरवाजा बी खोलणार नाही म्हणे तुम्ही." तर त्यांनी पूर्ण पोर्च धुतला तिच्यामुळे आणि कूलरचं पाणी वगैरे काढलं, त्याच्यातच वेळ गेला आमचावाला. आणि एक काम काढायला जातं की दोन तीन कामं निघून येतात, त्याच्यामुळं मग तेच अर्धा पाऊण तास आम्हाला ते कामं गेले. नाही तर मी केव्हाची ब्लॉगला सुरुवात करत होती, पण मला वेळ पण भेटत नाही.
तर चला, चहा ठेवली आहे. या तुम्ही पण चहा घ्यायला. माझी यूट्यूब फॅमिली, तुमच्यासाठीच मी पातेलीच पाठवते. तर या. त्या घरासमोर वॉचमॅनचे पोर आहे आणि बघा किती सुंदर पोर आहे. <laughs> हाय करा बेटा, हाय करो. त्यांना मी लॉलीपॉप देते. हे बघा, हे सोडून देते.
टाटा.
नको नको, पड़ जाएगी, गिर जाएगी. हाँ, गिर जाएगी तू. थांब थांब, अंकल छोड़ निकाल देंगे उसका छिल. बाय बाय कर.
Bye bye.
Bye, Tata.
Bye bye, Tata बोल.
आणि किती सुंदर पोर आहे. मायबाप त्यांना बिचाऱ्यांना सोडून बांधकामाला जाता. आणि इथं पाणी भरायला येते ती. आणि केवढी मोठी बादली आहे, तुम्हाला दाखवते, उचलून घेऊन जाते. हे बघा. पाणी पिण्यासाठी का ग? प्यायसाठी घेऊन चालली का? अरे, पीने के लिए लेके जा रही क्या?
पीने के लिए अभी ले जाएगी.
तो अय, गिर जाएगी हाँ?
गिर जाएगी तुझी.
पहिले बादली सोडी म्हणा माय.
तेच राहू दे. मन गुडियाना लॉलीपॉप, लॉलीपॉप दिना आता अंकलने तिला. हाय, गिर जाएगी हाँ? पोरं बसले मस्त निवांत. चहा कृष्णानी तो असाच नाटलाय सण चालला जाय डायरेक्ट. लिदी नाही ना मला, म्हणे चहा ठेव आणि चहा घेतला नाही, काही नाही. तर ऐ, उनको छोड़ के जा इधर. हाँ, अभी लेके जा.
चला.
दरवाजा लगा लिया. तर हे बघा. तर दिवसभर मायबाप बांधकामाला गेलेले राहता आणि ती केवढी पोरगी आहे, ती पोरगी दोन मुलांना घेऊन इथं राहते. त्यांना सांगितलेलं आहे, म्हटलं नळ चालू राहतो बेटा, घेऊन जात जा प्यायचं पाणी. आणि प्यायचं पाणी इथं कोणीच देत नाही त्यांना बिचाऱ्यांना. आणि बोरिंगचं पाणी पिऊन ते म्हणता आमचं पोट दुखतं. तिला म्हटलं जेव्हा पाणी लागेल, जितकं पाणी लागेल तितकं घेऊन जात जा तू. तर आज <laughs> यांनी त्यांना लॉलीपॉप दिला आणि आज मस्त आंघोळ वगैरे केलेली होती, नाही तर ते असेच फिरता. आज खूप छान वाटत होते, गोरे गोरे. आजू त्यांना बिचाऱ्यांना काही सवलती नाही आहे, काही भेटत नाही बिचाऱ्यांना, साबण भेटत नाही, काही नाही. आणि कितके गोरे, किती गोरे. आपल्या मुलांना किती पण हे करा. काल आहे ना ते दोन तीन वेळा ना गाडीमध्ये सापडून चाललं होतं ते छोटं बच्चं. तर मी गेली तिथं आणि त्या बाळाला घरात सोडलं, दरवाजा लावला आणि मग परत आली मी.
तर चला, करायची थोडीफार कुणाची पण हेल्प, तर मी करते आणि आमच्या दोघांकडनं राहिलं जात नाही. आम्ही करतो, जेवढं आमच्याकडनं होतं तेवढं करतो आम्ही. तर चला, येतात ते पाणी घ्यायला, खेळायला, आम्ही खेळू देतो. मी आली आत्ताच राऊंड मारून आणि आता 7:30 झालेले आणि यांना पण यायला उशीर झाला. यांना सांगितलं होतं तुम्ही तिकडनं येताना म्हटलं मला घ्यायला यायच्या, तर मी तिथंच बसलेली राहिली, मैत्रिणा बसलेल्या होत्या. तर आता चाललो आम्ही, 7:30 वाजून गेले. गुडिया राणी आत्ता उठली, तिला जबरदस्ती उठवलं आम्ही. मी चालले आता भाजीपाला घ्यायला आणि मग तिथून आल्यावर स्वयंपाक करीन. काय करायचं ते काही ठरलेलं नाही माझं, स्वयंपाक करायचं. तर आता बाजारात चालली मी. तिथून आली आणि बाजारात पण भाज्या खूप महाग झालेल्या आहे. तर थोड्याच आणल्या, मोजक्या भाज्या, भेंडी वगैरे जे जे मुलं खातात ते ते आणलं मी नाही. आणि खिचडी टाकली आल्या आल्या, जिलेबी आणली, पोरं जिलेबी खात आहे, अर्धा किलो जिलेबी. तर कृष्णाला आवडते गुळाची आणि मला आवडते साखरेची. तर दोन प्रकार आणते. इकडे टाकली खिचडी, खिचडी मी टाकली, यांनीच टाकली खिचडी. नंतर काढून मग त्यांच्यानंतर. आणि माझ्या भाऊजाई वहिनीचा फोन आलेला होता. तिचा फोन आला म्हणजे 15-20 मिनटं जाता आमचे. आणि आता खिचडी शिजते, एक शिटी झाली. आणि दूध पण ठेवून दिलं होतं मी गरम करायला. ए, जिलबी खातोय का? मी तिकडनं उचलून आणली, मला आठवलं तू खातोय बॉस. घे, खा ना बेटा, मग खाऊन घे. तू बी खा. तर खिचडी सोबत छान लागते जिलेबी खायला. आवाज कमी कर, आवाज कमी कर गुडिया. तर चला, आजचा व्हिडिओ छोटा होता आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद. काय झालं?